स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड ताईंचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर ताईंनो, मी पोस्ट केलेली त्या पोस्ट खाली ज्या ज्या ताईंनी कमेंट केलेली आहे त्या सगळ्यांचे चॅनल मी या ठिकाणी चेक करून तुम्हाला सांगणार आहे. श्रुतिका गावडे असं म्हणून एक चॅनल आहे त्या ताईंचा. पण ताई तुम्ही आत्ता आत्ता चॅनल म्हणजे दोन आठवड्यापूर्वी चॅनल चालू केलेलं आहे. तुमचं मशीन क्लासचे मशीन क्लासच्या संदर्भात व्हिडिओ आहेत. मला ताई तुम्हाला एकच सांगायचं आहे, तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्या चॅनलची जी काही माहिती आहे ती सगळी द्या आणि डेली तुमचा व्हिडिओ येऊ द्या. व्यवस्थित तुमची शिकवण्याची बाकी सगळी पद्धत व्यवस्थित आहे. फक्त थंबनेलसुद्धा तुम्ही व्यवस्थित लावा, थंबनेलवर सुद्धा सांगा तुम्ही नक्की काय शिकवताय आणि डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणून आहे त्यामध्ये सुद्धा तुमची माहिती पाहिजे, त्याशिवाय समजणार कसं. त्यामुळे ताई तुम तुम्ही हे सुद्धा करा. नंतरची कमेंट आहे कमेंट आहे जयश्री पाटील या ताईंचा चॅनल आहे. ताई तुम्ही सगळे व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत आणि तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आहे. तुमचं डिस्क्रिप्शन बॉक्स पण छान आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण व्ह्यूज पण छान येत आहेत. ताई असंच पुढे फक्त डेली व्हिडिओ टाका, तुमचं चॅनल नक्की सक्सेस होईल, कारण छान आहे चॅनलमध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. यानंतरचं चॅनल आहे विद्या पवार असं त्या ताईंचं नाव आहे. त्यांनी सुद्धा चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत. पण ताई तुमच्या व्हिडिओमध्ये खूप म्हणजे खूप गॅप आहे, तुम्ही बराच गॅप ठेवलेला आहे. नशिबाने तुमच्या व्हिडिओला चांगल्या व्ह्यूज आहेत, फक्त ताई गरज आहे आणि तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स पूर्णपणे रिकामा ठेवलेला आहे, त्यामुळे ताई यूट्यूबला सुद्धा समजलं पाहिजे तुमच्या चॅनलमध्ये नक्की काय आहे, तेव्हाच ते पुढे पाठवत असतं. त्यामुळे तुमचं डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही व्यवस्थित भरा आणि डेली व्हिडिओ येऊ द्या ताई, तरच तुमच्या म्हणजे चॅनल पुढे जाईल, कारण तुमच्या चॅनलला चांगले व्ह्यूज आलेले आहेत. त्यानंतरचा चॅनल आहे संगीता पाटील म्हणून. त्या ताईंची अशी कमेंट आहे की त्यांचा म्हणजे रिजेक्ट काय केलेला मोनोटाईजसाठी, पण त्यांचा रिजेक्ट झालेला आहे. तर ताई काय होतं, ज्या वेळेला आपण दुसऱ्याचे कंटेंट वापरतो किंवा गुगलवरनं ज्या वेळेला एखादे म्हणजे पिक्चर ॲड करतो किंवा एखादं सॉन्ग ॲड करतो आपल्या एखाद्या व्हिडिओला, त्यावेळेला असा प्रॉब्लेम येतो. आणि ठीक आहे, तुम्ही ज्या म्हणजे ज्या ज्या व्हिडिओंना तुम्ही असं दुसऱ्याचे कंटेंट वापरलेत किंवा कॉपीराईट म्हणून आलेलं आहे ते व्हिडिओ तुम्ही सगळे डिलीट करा ताई, आणि पुन्हा एकदा रिअप्लाय म्हणून करा, बघा होईल तुमचं.
मी एवढंच सांगू शकते, कारण जास्त नाही सांगू शकत, कारण तुम्ही तर माझ्यापेक्षा पुढे आहात. तुम्ही दुसरे पण थोडेफार चॅनल बघा, तुमच्या या गोष्टी लक्षात येतील. यानंतर रिअल लाईफ म्हणून एका ताईंचा चॅनल आहे. ताई, तुमच्या व्हिडिओला पण व्ह्यूज चांगले आहेत, आत्ताशी तुमची सुरुवात आहे. तुम्ही तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मराठीमध्ये सगळी माहिती द्या. तुमच्या चॅनलची जी काही माहिती आहे ना ती संपूर्णपणे मराठीत द्या. आणि तुम्ही आत्ता चॅनल खोललेला आहे तरीसुद्धा ताई तुम्हाला म्हणजे व्ह्यूज चांगले आहेत. थोडंसं डिस्क्रिप्शन बॉक्स पण व्यवस्थित करा आणि डेली व्हिडिओ टाकत जावा, तुम्हाला पण रिस्पॉन्स आहे आणि तुमचा पण चॅनल पुढे सक्सेस होऊ शकतो. व्लॉगर ज्योती असा एका ताईंचा चॅनल आहे. त्या ताईंच्या सबस्क्राईब त्यांचं तर सगळं व्यवस्थित आहे. मग त्यांनी काहीच म्हणजे काय प्रॉब्लेम आहे ते काही सांगितलेलं नाही आहे, पण त्यांचा चॅनल व्यवस्थित सगळं आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. यानंतर एका ताईंचा ब्युटी बुटीकचा चॅनल आहे. मला त्या ताईंना एकच सांगायचं आहे, तुम्हाला एवढे छान छान ड्रेस ब्लाऊज एवढं छान छान शिवता येत आहे, तुमच्याकडे खूप छान माहिती आहे, तर ताई रोज फक्त तुमच्या व्हिडिओमध्ये खूप म्हणजे खूप गॅप आहे, तुमचे डेली व्हिडिओ येऊ द्या. तुम्हाला जी काही माहिती आहे, तुम्ही जे काही ब्लाऊज शिवता, जे काही कटिंग करताना ते रोजच्या रोज टाका, आपोआप व्ह्यूज वाढतील. कारण मशीनचे ह्याचे ब्ला म्हणजे चॅनल भरपूर चालतात आणि त्यासाठी तुम्हाला चांगलासुद्धा रिस्पॉन्स मिळू शकतो. यानंतरचा चॅनल आहे वारी भजनाची. ताई मला वाटतं मी हा चॅनल चेक केलेला होता, तरी ठीक आहे, मी तुम्हाला परत एकदा सांगते की तुम्ही म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा छान आहे, तुमचे सबस्क्रायबर कंप्लीट होत आले आहेत, कदाचित वॉच टाईम पण कंप्लीट झाला असेल, कारण ताई तुमच्या चॅनलला व्ह्यूज चांगले आहेत, फक्त गरज आहे डेली व्हिडिओची. ताई एवढं तुम्ही सगळं काम व्यवस्थित केलं आहे, फक्त डेली व्हिडिओ टाका, तुमचा वॉच टाईम नक्की वाढेल आणि तुम्ही नक्की पुढे जाल, कारण तुमच्या पण चॅनलला रिस्पॉन्स चांगला आहे आणि वेगळा काहीतरी नवीन विषय आहे जो लोकांना हवा आहे. यानंतर आर के रेसिपी म्हणून एक चॅनल आहे. मला त्या ताईंना सांगायचं आहे, तुमचा चॅनल खूप म्हणजे खूप छान आहे. डिस्क्रिप्शन नंतर टायटल या न नाही सॉरी ताई, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जरा मराठीमध्ये तुमच्या चॅनलची व्यवस्थित माहिती लिहा, कारण तुमचं थंबनेल आणि टायटल एवढं छान आहे की दी बघता क्षणी असं चॅनल बघण्यासारखं आहे आणि व्ह्यूजसुद्धा नशिबाने तुम्हाला सगळं व्यवस्थित आहे. ताई फक्त डेली व्हिडिओ टाका, तुम्ही नक्की पुढे जाल, कारण तुम्हाला रिस्पॉन्स चांगला आहे. गेल्या म्हणजे महिन्यापूर्वी तुम्ही व्हिडिओ टाकलेत आणि त्यानंतर बराच गॅप ठेवलाय. ताई असं करू नका, कारण जिथे रिस्पॉन्स आहे ना तिथं तुम्ही ताईनो डेली काम करा, कारण पुढे जाऊन तुम्हाला लवकर सक्सेस मिळणार आहे. तुम्ही जर पट आणि नशिबाने तुमचे सबस्क्रायबर पण कंप्लीट आहे, पण ताई तुमच्या म्हणजे काय प्रॉब्लेम आहे तो मला तुमच्या चॅनलला कळलं नाही. बाकी सगळं व्यवस्थित आहे, फक्त डिस्क्रिप्शन बॉक्स मराठीमध्ये व्यवस्थित टाका.
चॅनल येतो वैशाली किचन म्हणून. ताई, तुम्ही नुकताच चॅनल चालू केलेला आहे, ठीक आहे. तुमचं थंबनेल, टायटल हे सगळं व्यवस्थित आहे. फक्त ताई डेली व्हिडिओ टाका, तुम्ही नक्की पुढे जाल. चॅनल येतो अश्विनी अजय म्हणून आहे. मी पूर्ण चॅनलचं नाव घेत नाही, कारण यूट्यूबचे थोडेफार नियमसुद्धा आहेत. ताई, तुमचा रेसिपीचा चॅनल आहे, डेली व्लॉग आहे, छान आहे. फक्त ताई रोज तुम्हाला गरज आहे डेली व्हिडिओ टाकण्याची, कारण तुमच्या व्हिडिओमध्ये खूप गॅप आहे आणि नशिबाने तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज पण येत आहेत. तुम्हाला असं वाटतं की व्ह्यूज नाहीत, पण ताई व्ह्यूज आहेत. फक्त ना डेली व्हिडिओ पाहिजे. ज्या वेळेला आपले डेली व्हिडिओ यूट्यूबवर राहतात त्याच वेळेला समोरचे सबस्क्रायबर आपले व्हिडिओ बघत असतात. त्यामुळे ताई तुम्ही सुद्धा डेली व्हिडिओ टाका, तुमचा channel success होईल. नरचा एक चॅनल आहे अंजना फॅशन डिझायनिंग, त्यांचे सगळे ब्लाऊजचेच व्हिडिओ आहेत. ताई ठीक आहे, तुम्ही सगळ्या ब्लाऊजच्याच डिझाईन टाकलेल्या आहेत, त्याला सुद्धा रिस्पॉन्स चांगले आलेला आहे. ताई तुमचं छान आहे. फक्त ताई तुम्ही म्हणजे ऑर्डर पण थोडे ब्लाऊज कसे शिवले ह्याचे पण टाका. फक्त तुम्ही डिझाईन टाकलाय, डिझाईन नुसत्या टाकल्यात तरी तुमच्या चॅनलला एवढा छान रिस्पॉन्स आहे. तुमच्या पण चॅनलमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. चॅनल आहे गावाकडील घरगुती जेवण. ताई तुमचं नाव म्हणजे चॅनलचं नावच छान आहे, खूप छान नाव आहे. आणि ताई तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओला व्ह्यूज चांगले आहेत. मी तुम्हाला एक सांगते का तर तुमचं म्हणजे थंबनेल हे सगळं बघून असं वाटतंय की तुम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आहे. तर एकच काम करा की तुम्ही ना लॉंग व्हिडिओ बनवा, कारण लॉंग व्हिडिओ तुमचे जास्त चालतील आणि तुमचा वॉच टाईम पण कंप्लीट होईल. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही लॉंग व्हिडिओवर भर द्या, कारण तुमचा तर चॅनल व्यवस्थितच आहे, पुढे जाऊन तुम्ही सुद्धा सक्सेस होऊ शकता. यानंतर ऋतुजा ताईंचा एक चॅनल आहे ना, पण मला एकच सांगायचं आहे की तुमच्या व्हिडिओला आहे व्यवस्थित व्ह्यूज आहेत. ताई कसं असतं, लगेच व्ह्यूज वाढत नाही आहेत, कारण मार्केटमध्ये गेल्यानंतर थोडा आपल्याला संयम ठेवावाच लागतो, यानंतरच आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळतो. पण नशिबाने ताई तुमच्या म्हणजे आहेत व्ह्यूज, तुम्ही असंच व्यवस्थित टाकत राहा, एक तुमचा पण channel success होऊ शकतो, कारण व्ह्यूज तर चांगले आहेत. हळूहळू व्ह्यूज वाढतील, डेली व्हिडिओ जसे येतील तसे तुमचे तुम्ही पुढे जाल. त्यामुळे डेली व्हिडिओची गरज आहे. मी जेवढ्या ताईंचे चॅनल चेक करते ना त्यांना एकच सांगते की तुम्हाला डेली व्हिडिओंची गरज आहे, त्यामुळे डेली व्लॉग टाकत राहा ताई. यानंतरचा चॅनल आहे अमृता ताईंचा. ताई तुम्ही नुकताच चॅनल चालू केलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स काही काहीच दिलेलं नाही, चॅनलच्या सेटिंग पण नाही, त्या सगळ्या करा आणि मगच चॅनल म्हणजे व्हिडिओ टाका, तोपर्यंत टाकू नका. उगाच तुम्ही कष्ट मेहनत करून पुढं तुम्हाला रिस्पॉन्स पण मिळाला पाहिजे. यानंतर कोमल ताईंचा एक चॅनल आहे, त्यांचे पण डेली व्लॉग आहेत. पण ताई तुम्ही काहीच तुम्ही तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यानुसार ताई तुम्ही म्हणजे बराच गॅप दिलेला आहे. एका वर्षापूर्वीचे सगळे व्हिडिओ आहेत, त्यानंतर तुम्ही थोडेफार टाकलेले आहेत. असं करून नाही चालत ताई. एकतर चॅनल काढला ना की डेली व्हिडिओ टाकायचेच, नाहीतर तुम्ही मग दुसऱ्या चॅनल काढून त्यावर सुद्धा व्यवस्थित काम करू शकता. बघा ताई, तुम्ही विचार करा, कारण तुमचा पूर्ण जुना चॅनल आहे आणि त्याच्यावरच तुम्ही काम करताय. तुम्हाला जर खरंच सक्सेस पाहिजे असेल ना तर आता तुम्हाला सगळा अनुभव आहे, तर खरंच ताई तुम्ही दुसरा चॅनल काढा, तुम्हाला लगेच सक्सेस मिळेल असं मला तरी वाटतंय. शेवटी बघा तुमची इच्छा.
ही संध्याकाळची वेळ आहे. मी संध्याकाळी हा व्हिडिओ आमच्या टेरिसवरून शूट केलेला. तुम्हाला तर दिसतंय हे मुंबईचं सगळं वातावरण आहे. आणि ताईंनो, आत्तापर्यंत मी जेवढे चॅनेल चेक केले त्या सगळ्यात मला एकच आढळलं की तुमचे डेली व्हिडिओ नाही आहेत. नंतर सेटिंगमध्ये पण बरेच प्रॉब्लेम आहेत. तर ताईंनो, ते तुम्ही दुरुस्त करून घ्या. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.